CRPFच्या ताफ्यावर करण्यात आलेल्या भ्याड हल्ल्याचा मनसेकडनं निषेध करण्यात आला. मुंबईतील सेनादल भवनासमोर मनसेकडनं आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी पाकिस्तानचा झेंडा जाळला. जम्मू काश्मीरमधील पुलवामा जिल्ह्यात जवानांवरील हल्ल्याच्या निषेधात शिवसेनेकडनं ठाण्यात पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या शिवसेना कार्यकर्त्यांनी Pakistan मुर्दाबादच्या घोषणाही दिल्या. मुंबईतील विलेपार्ले येथे शिवसैनिकांनी पुलवामातील हल्ल्याचा जोरदार निषेध केला. आक्रमक शिवसेना कार्यकर्त्यांनी पाकिस्तानचा प्रतिकात्मक पुतळा जाळला. यावेळी Pakistan मुर्दाबादच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या.
मुर्दाबाद मुर्दाबाद Pakistan मुर्दाबाद, जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. Pakistan मुर्दाबाद, Pakistan मुर्दाबाद, Pakistan मुर्दाबाद, Pakistan मुर्दाबाद.
महमद अली रोड आणि भेंडी बाजारमधील मुस्लिम बांधवांनी पुलवामात CRPF हल्ल्याच्या निषेधार्थ मोर्चा काढला. या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून भेंडी बाजार मार्केटमधील दुकानं बंद ठेवण्यात आली होती. मुस्लिम समाजाने मोर्चा काढत Pakistan मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ कल्याणमधील रिक्षा चालकांनी बंद पुकारला. याला नागरिकांनीही मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलाय. सूचक नाका परिसरात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. मुंबईतील युवा आणि छात्र महापंचायतकडून पुलवामा हल्ल्याचा निषेध म्हणून इम्रान खान यांचा पुतळा जाळण्यात आला. यावेळी आंदोलकांनी निषेधाच्या जोरदार घोषणाही दिल्या. भारतीय जवानांवरील आत्मघाती हल्ला करणाऱ्या पाकिस्तानच्या निषेधात शिवडीत मोर्चा काढण्यात आला होता. शिवसेनेच्या वतीनं काढण्यात आलेल्या या निषेध मोर्चात आमदार अजय चौधरी यांनी सहभाग घेतला होता. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
मुर्दाबाद मुर्दाबाद, Pakistan मुर्दाबाद, Pakistan चोर है.
CRPF जवानांवरील हल्ल्याचा भाजपकडनं घाटकोपरमध्ये निषेध करण्यात आलाय. घाटकोपरमध्ये पश्चिममध्ये प्रथम शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर पाकिस्तानला नकाशातून नष्ट करण्याच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी भाजप आमदार राम कदम देखील उपस्थित होते. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमची प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे यांनी.
ज्या पद्धतीनं लोकांचा राग अनावर झालाय, तर त्याच्यामुळे या गोष्टीचा बदला भारतानं घेतला पाहिजे अशा प्रकारची एक सार्वत्रिक भावना आहे. आणि आमचा मोदीजींवर विश्वास आहे की मोदीजींसारखं कणखर नेतृत्व, जसं सर्जिकल स्ट्राईक त्यांनी करून पाकिस्तानला धडा शिकवला होता, तर आता पुन्हा एकदा अशा स्वरूपाच्या सर्जिकल स्ट्राईकची आवश्यकता.
या हल्ल्यानं देशभरात संतापाचं वातावरण आहे. Pakistan पुरस्कृत दहशतवादानं आता परिसीमा गाठली. विविध ठिकाणी करण्यात आलेल्या आंदोलनातून दहशतवाद्यांना धडा शिकवण्याची मागणी करण्यात येते. Bureau report, TV9 Marathi.